Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
खेड शिक्षक पतसंस्थेच्या 15 जागा बिनविरोध, तर ४ जागांसाठी ९ उमेदवार रिंगणात. आमदार दिलीप मोहिते पाटील यांची बिनविरोधसाठी मध्यस्थी. मोठी आर्थिक उलाढाल आणि तालुक्यात राजकीयदृष्ट्या महत्त्व असलेल्या खेड तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध होण्याच्या मार्गावर आहे. संस्थेच्या संचालक मंडळातील 19 जागांपैकी 15 जागेवर प्रत्येकी एक अर्ज दाखल झाल्याने हे संचालक बिनविरोध निवडून येणार आहेत. सर्वसाधारणमधील ४ जागांसाठी ९ शिक्षकांनी अर्ज दाखल केले आहेत. यातील ५ उमेदवारांची माघार होऊन निवडणूक बिनविरोध केली जाईल, असे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी सांगितले. असे झाल्यास 91 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच बिनविरोध निवडणूक होणार आहे. खेड तालुक्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या प्रबळ संघटना आहेत. यातील सर्व शिक्षक 144 कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल असलेल्या खेड तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेचे सभासद आहेत. संस्थेची पंचवार्षिक निवडणूक म्हणजे टोकाचे राजकारण, असे समीकरण तालुक्याने अनेकदा अनुभवले आहे. यावेळी निवडणूक बिनविरोध करण्यासाठी संघटनांनी मनोमिलन केले. आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या घरी चर्चा करीत सर्व संघटनांनी आपले उमेदवार घोषित केले. मात्र ठरल्याप्रमाणे न घडता अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी शुक्रवारी दिनांक ५ रोजी 19 जागांसाठी एकूण 24 अर्ज दाखल झाले. ५ अर्ज जास्त आले. असे असले तरीही उमेदवार माघार घेणार असल्याचे बोलले जात आहे. निवडणूक बिनविरोध होईल, असा विश्वास आमदार मोहिते पाटील यांनी सत्यविचारशी बोलताना व्यक्त केला. या संस्थेचे भागभांडवल 25 कोटी रुपये असून सभासद संख्या 1368 आहे.
Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.